समुदाय आधारित संस्थांनी गोदामात साठविलेल्या मालाची गुणवत्ता टिकविण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे गरजेचे आहे. यासाठी भारतीय अन्न महामंडळ त्यासोबतच गोदाम व्यवसाय उभारणी करण्यासाठी शेतकरी उत्पादक कंपनी, सहकारी संस्था आणि महिला बचत गटांचे फेडरेशन विविध पर्यायांचा शोध घेतात. पीकनिहाय मूल्य साखळीचा अभ्यास केल्यानंतर या समुदाय आधारित संस्थांना गोदाम उभारणी हा व्यापारातील एक प्रमुख व्यवसाय असल्याचे लक्षात येते. विविध योजनांच्या माध्यमातून गोदाम उभारणी पूर्ण झाल्यानंतर पुरवठा साखळीत पूर्ण क्षमतेने उतरून फायदा मिळवण्यासाठी प्रयत्न होतात. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. तसेच अनेक तालुक्यात टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. तर काही ठिकाणी जनावरांच्या चारा छावण्यांचे नियोजन करण्यात येत आहे. दरम्यान राज्य सरकारकडून याची गंभीर दखल घेण्यात यावी यासाठी माजी केंद्रीय कृषी मंत्री Sharad Pawar यांनी पत्रकार परिषद घेत सरकारला आवाहन केलं आहे.
निमंत्रित केलं त्याचं महत्त्वाचं कारण की महाराष्ट्रामध्ये पावसाची स्थिती गंभीर आहे. राज्यामध्ये राज्य सरकारने एकूण एकोणीस जिल्हे, त्यातले चाळीस तालुके गंभीर आणि सोळा तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर केलेला आहे. एकंदर क्षेत्र जर बघितलं तर त्र्याहत्तर टक्के महाराष्ट्र आता दुष्काळाच्या छायेत आहे. गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने महाराष्ट्रात एकंदर दोन हजार दोनशे ब्याण्णव महसुली मंडळ आहेत रेव्हेन्यू सरकार, त्यातल्या पंधराशे बत्तीस महसूल मंडळात दुष्काळ जाहीर झाला.
ऊस शेती आणि साखर कारखानदारी ही केवळ साखरेचे उत्पादन करते असे नाही, तर त्यातून अल्कोहोल, इथेनॉल आणि वीज ही अन्य उपउत्पादनेही तितकीच महत्त्वाची असतात. नजीकच्या भविष्यकाळात ग्रीन हायड्रोजनचे उत्पादनही क्रांतिकारी ठरणार आहे. या उपउत्पादनातून कारखाना, शेतकरी, सरकार या सर्वांच्याच उत्पन्नात भर पडणार आहे. परिणामी ऊस मागणी मोठ्या प्रमाणात वाढतच राहणार आहे. ऊसाखालील क्षेत्र वाढविण्यासाठी सगळेच साखर कारखाने धडपडत असतात, त्यात आणखीन वाढ होणार आहे. ऊस पिकासाठी वापरले जाणारे पाणी हीच एकूण समाजाच्या दृष्टीने महत्त्वाची समस्या ठरणार आहे. खरे तर या पिकासाठी अन्य पिकाच्या तुलनेमध्ये आधीच पाणी जास्त लागते. मात्र पीकशास्त्र, सिंचनशास्त्रामध्ये होत असलेल्या प्रगतीमुळे ऊस पिकात वापरले जाणारे पाणी कमी करणे शक्य असल्याचे पुढे येत आहे. या ज्ञानाचा अवलंब करून ऊस शेतीत पासष्ट ते सत्तर टक्के पाणी वाचविणारे अनेक शेतकरी आपल्याकडे आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात मागच्या काही दिवसांपासून वळवाचा जोरदार पाऊस होत आहे. परंतु काही तालुक्यात अनेक भागात अद्याप एकही वळीव झाला नाही. यंदा धरणात पाणी कमी असल्याने उपसाबंदी करण्यात आली आहे. तर काही ठिकाणी माळरान शेती असल्याने पाण्याची कमतरता भासत आहे. राधानगरी तालुक्याच्या पश्चिम परिसरात वळीव पाऊस हुलकावणी देत आहे. पंधरा दिवसांपूर्वी धामणी नदी कोरडी ठाक पडली असताना येथील बळीराजा पावसाच्या प्रतीक्षेत आहे. मात्र या परिसरात वातावरण वळीव पावसाला पोषक बनते. परंतु वाऱ्याच्या प्रवाहामुळे पाऊस हुलकावणी देत आहे. धामणी नदी कोरडी ठाक आणि वळवाची हुलकावणी अशा चक्रव्यूहात येथील ऊस पीक वाळू लागले आहे. कोकणातल्या हापूसप्रमाणेच मराठवाडा आणि महाराष्ट्रातील केसर आंब्याला देश आणि जागतिक स्तरावर प्लॅटफॉर्म मिळवून देण्यासाठी पणन मंडळाचे प्रयत्न सुरू असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाचे संचालक संजय कदम यांनी केले आहे.